महारचिकना फाटा इथं नाल्याच्या पाण्यानं एक इसम वाहून गेला. सविस्तर वृत्त असं की आज सव्वीस सहा दोन हजार पंचवीस आलेल्या अवकाळी पावसामध्ये महारचिकना फाट्यावरील पवन वाईन बारवरती कामाला असलेला इसम मृतक रोहिदास श्रावण शिरसाट, वयवर्ष सव्वीस, राहणार दादुल गव्हाण, हा आज पवन वाईन बारच्या मागील बाजूस लागून असलेल्या नाल्याजवळ तो सकाळी दहा वाजता गेला होता. नाल्याला आलेल्या पुराचा अंदाज न आल्यानं तो पुरामध्ये वाहून गेला. बार मालक व गावकऱ्यांनी इतरत्र शोधाशोध घेतली असता तो मिळून आला नाही. लगेचच बारचे मालक ढाकणे यांनी बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधला व बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील व त्यांचे कर्मचारी, बारचे मालक व गावकरी, महसूल कर्मचारी यांनी शोधाशोध घेतली असता सायंकाळी सहा वाजता बारच्या लगतच नाल्याच्या बाजूला पुलामध्ये तो मिळून आला. सकाळपासून संततधार सुरू असलेल्या पावसामुळे नाल्याला खूप मोठा पूर आला होता. मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे मेहकर, लोणार, सिंदखेड राजा तालुक्यात अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.